नमस्कार.
नमस्कार.
आज आपण बोलणार आहोत रॉबिन शर्मा यांच्या the five A M क्लबबद्दल. हे पुस्तक प्रचंड गाजलंय. आपण यासाठी काही मराठी यूट्यूब चॅनल्सनी जे सारांश दिलेत, म्हणजे जसं बुक बोली, मराठी मॅटर, बोलकी पुस्तके, आपला नॉलेज, त्यांचा आधार घेतलाय.
हो.
आणि या सगळ्या माहितीतून एक प्रश्न पडतोच की खरंच सकाळी पाच वाजता उठल्याने आयुष्य बदलतं का, की हे फक्त बोलायला भारी वाटतं?
बरोबर आहे प्रश्न.
तर आज आपण काय करणार आहोत, या सगळ्या स्रोतांमधून आलेली मुख्य विचार, ती सूत्र आणि पाच वाजता उठण्याचा नेमका काय परिणाम होऊ शकतो हे जरा खोलात जाऊन बघूया.
नक्कीच.
सुरुवात करूया त्या एका कॉमन विचाराने जो सगळ्या सारांशांमध्ये दिसतो, सकाळ जिंकली तर दिवस जिंकला.
अगदी, म्हणजे दिवसाची सुरुवात कशी होते यावर सगळा खेळ अवलंबून असतो.
तर फाईव्ह एम क्लबची मूळ कल्पना काय आहे? एकदम सरळ आहे तशी. सकाळी लवकर उठा, स्वतःवर काम करा आणि मग यश मिळवा.
हो.
बहुतेक ठिकाणी त्या पुस्तकातल्या गोष्टीचा उल्लेख आहे, एक यशस्वी उद्योजिका जी खूप तणावात आहे आणि एक कलाकार जो खूप टॅलेंटेड आहे पण निराश आहे.
हां हां. बरोबर.
आणि मग त्यांची भेट होते मिस्टर रिले नावाच्या एका अम, रहस्यमय अब्जाधीशाशी, जो त्यांना मॉरिशसला नेऊन हे सगळं शिकवतो.
हो. हो, आणि त्यामागचं जे मुख्य प्रॉमिस आहे ते म्हणजे शिस्तबद्ध रुटीनमधून उत्पादकता वाढवणं, एकाग्रता साधणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनातली शांतता मिळवणं.
हो हो.
आणि लेखक याच वेळेला म्हणजे सकाळी पाच ते सहा याला म्हणतात विक्टरी आवर, विजयाचा तास.
विक्टरी आवर.
हो, म्हणजे या एका तासात तुम्ही दिवसाचा पाया रचता असं त्यांचं म्हणणं आहे. कारण तेव्हा जग शांत असतं, डिस्टर्बन्स नसतो.
बरोबर. आणि हा विक्टरी आवर यशस्वी करायला जवळपास सगळ्याच मराठी सारांशांमध्ये एका फॉर्म्युल्यावर खूप भर दिलाय.
तो ट्वेंटी ट्वेंटी ट्वेंटीचा ना?
अगदी, तो ट्वेंटी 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 फॉर्म्युला. म्हणजे तो एक तास तीन भागांमध्ये वाटलेला आहे. मला वाटते यामुळे ती कल्पना जास्त प्रॅक्टिकल वाटते.
हो, बरोबर. नाहीतर एक तास काय करायचं हा प्रश्न पडू शकतो.
तर पहिला भाग कोणता आहे यात? पहिली वीस मिनिटं?
पहिली वीस मिनिटं आहेत मूव्ह, म्हणजे शारीरिक हालचाल, व्यायाम.
व्यायाम म्हणजे कसं? अगदी जिमवाला?
तसं काही नाही, पण जोरकस हवा. म्हणजे धावणं, योगा, सूर्यनमस्कार, पुशअप्स, दोरी उड्या किंवा अगदी जम्पिंग जॅक्स, काहीही चालेल.
अच्छा.
मुद्दा हा आहे की शरीराला जागं करायचं. यामुळे काय होतं तर ते डोपामाइन, सेरोटोनिन, इंडॉर्फिन ही सगळी हॅपी हार्मोन्स तयार होतात.
हो हो.
मूड सुधारतो, आळस जातो. आणि हो, घाम येणं महत्वाचं आहे असं सांगितलंय. टॉक्सिन्स बाहेर पडतात.
ओके, म्हणजे पाच ते पाच वीस व्यायाम, घाम येईपर्यंत.
अगदी. मग पुढची वीस मिनिटं म्हणजे पाच वीस ते पाच चाळीस आहेत रिफ्लेक्ट.
रिफ्लेक्ट म्हणजे चिंतन.
हो, आत्मपरीक्षण. हा भाग आपल्या मानसिक आणि भावनिक आरोग्यासाठी आहे.
यात काय काय येतं मग?
ध्यान करणं म्हणजे मेडिटेशन किंवा शांत बसून विचार करणं, डायरी लिहिणं म्हणजे जर्नलिंग.
जर्नलिंगमध्ये काय लिहायचं? दिवसाचं प्लॅनिंग?
तेही चालेल किंवा मनातले विचार लिहून काढायचे.
आणि एक गोष्ट जी बऱ्याच ठिकाणी सांगितली आहे ती म्हणजे कृतज्ञता व्यक्त करणं.
अच्छा, ग्रॅटिट्यूड.
हो, रोज किमान तीन गोष्टी लिहायच्या ज्यासाठी आपण आभारी आहोत. यामुळे मानसिक शांतता मिळते, स्पष्टता येते, आत्मविश्वास पण वाढतो.
खरंय. म्हणजे पहिल्या वीस मिनिटात शरीर आणि पुढच्या वीस मिनिटात मन शांत.
बरोबर. आणि मग शेवटची वीस मिनिटं पाच चाळीस ते सहा आहेत ग्रो.
ग्रो म्हणजे वाढ. कसली वाढ?
बौद्धिक वाढ, नवीन ज्ञान मिळवणं, रोज काहीतरी नवीन शिकायचं.
ओके, म्हणजे काय करू शकतो यात?
पुस्तक वाचू शकता, एखादं ऑडिओ बुक किंवा पॉडकास्ट ऐकू शकता किंवा एखादा ऑनलाईन कोर्स, नवीन भाषा शिकायला सुरुवात करणं, काहीही.
अरे वा, म्हणजे रोज वीस मिनिटं जरी दिली तरी वर्षाचे किती तास झाले?
हो ना, एका सारांशात हिशोब पण दिला होता त्याचा. याने काय होतं, आपलं नॉलेज वाढतं, जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो, आत्मविश्वास येतो, मेंदूला खुराक मिळतो एक प्रकारे. मन आणि बुद्धी तिन्ही लेवलवर तयार व्हायचं. दिवसाचा पाया पक्का.
पण हे ऐकायला सोपं वाटलं तरी रोज करणं म्हणजे सुरुवातीला तर कठीण असणारच ना?
नक्कीच. जवळजवळ सगळेच सारांश हे मान्य करतात की पहिले काही दिवस खूप म्हणजे खूप अवघड जातात. शरीर आणि मन दोन्ही साथ देत नाहीत.
हो हो.
पण साधारण एकवीस ते तीस दिवस जर टिकून राहिलो तर मग फरक जाणवायला लागतो असं म्हणतात.
म्हणजे सवय लागते हळूहळू. आणि याच सवयीबद्दल पण काहीतरी खास सांगितलंय ना पुस्तकात, तो सहासष्ट दिवसांचा नियम वगैरे.
हो, अगदी बरोबर. त्याला हॅबिट इन्स्टॉलेशन प्रोटोकॉल म्हणलंय, म्हणजे सवय पक्की करण्याचा सहासष्ट दिवसांचा नियम.
सहासष्ट दिवस का?
शर्मा यांचं म्हणणं आहे की कोणतीही नवीन सवय, चांगली किंवा वाईट, ती पूर्णपणे आपल्या व्यक्तिमत्वाचा भाग व्हायला सरासरी सहासष्ट दिवस लागतात.
अच्छा.
आणि हा काळ त्यांनी तीन टप्प्यांमध्ये विभागला आहे, प्रत्येकी बावीस दिवसांचा.
ओके, पहिला टप्पा कोणता?
पहिला टप्पा आहे डिस्ट्रक्शन, म्हणजे विध्वंस.
डिस्ट्रक्शन.
पहिले बावीस दिवस.
विध्वंस म्हणजे काय?
म्हणजे हा सगळ्यात कठीण काळ. इथे जुनी सवय मोडताना आणि नवीन लावायचा प्रयत्न करताना प्रचंड त्रास होतो. म्हणजे सकाळी पाचला उठायचं तर शरीर दुखतं, थकवा जाणवतो, कंटाळा येतो.
हो, आणि अलार्म वाजल्यावर वाटतं अजून पाच मिनिटं झोपूया.
अगदी तेच. मेंदू शंभर कारणं देतो झोपायला. स्नूज बटन दाबलं जातं. बहुतेक लोक म्हणतात याच टप्प्यात गिव्हअप करतात. ही खरी परीक्षा असते.
म्हणजे गोष्टीतल्या त्या उद्योजिकेला किंवा कलाकाराला पण हा त्रास झाला असणार.
नक्कीच. पण जे यातून टिकतात ते दुसऱ्या टप्प्यात जातात, तो म्हणजे इन्स्टॉलेशन.
इन्स्टॉलेशन.
स्थापना. पुढचे बावीस दिवस.
म्हणजे तेविसाव्या दिवसापासून चव्वेचाळीसाव्या दिवसापर्यंत. इथे काय होतं?
इथे सवय थोडी रुळायला लागते, सोपी वाटायला लागते, पण अजून पूर्ण ऑटोमॅटिक झालेली नसते. अजूनही स्वतःला ढकलायला लागतं थोडं.
म्हणजे अजूनही करावं की नको असं वाटू शकतं कधीतरी.
हो, पण आता विरोध कमी झालेला असतो आणि थोडे फायदे दिसायला लागलेले असतात, म्हणजे जास्त ऊर्जा वाटते, कामात लक्ष लागतं, त्यामुळे टिकून राहणं सोपं होतं थोडं.
आणि मग शेवटचा टप्पा?
शेवटचा टप्पा आहे इंटिग्रेशन, एकत्रीकरण, पंचेचाळीसव्या दिवसापासून सहासष्टव्या दिवसापर्यंत.
इथे काय होतं?
इथे ती सवय तुमच्या जीवनशैलीचा, तुमच्या ओळखीचा भाग बनते. आता पाच वाजता उठायला किंवा ते ट्वेंटी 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 करायला विचार करावा लागत नाही, ते आपोआप होतं.
अच्छा, म्हणजे ऑटो पायलट मोडवर.
अगदी. काही जण म्हणतात की या टप्प्यात अलार्मची गरज पण लागत नाही, आपोआप जाग येते.
कमाल आहे. एका सारांशामध्ये पुण्याच्या एका उद्योजकाचं उदाहरण होतं. तो म्हणाला की सहासष्ट दिवसानंतर पाच वाजता उठणं हे दात घासण्या इतकं सहज झालं.
बरोबर. आणि इथे तो विचार महत्वाचा ठरतो. सवयी सुरुवातीला वाटतात दोऱ्यासारख्या, पण नंतर त्या लोखंडी साखळ्या बनतात. लहान सवयी, मोठे परिणाम.
पण हे फक्त लवकर उठणं किंवा त्या एका तासापुरतं नाहीये ना? अजून काहीतरी आहे यात, ते चार साम्राज्य वगैरे.
हो हो बरोबर पकडलं. हे खूप महत्वाचं आहे. लेखक म्हणतो की खरं यश मिळवण्यासाठी फक्त बाहेरची शिस्त पुरेशी नाही, आपल्याला आपल्या आतल्या चार साम्राज्यांवर काम करावं लागतं.
चार आंतरिक साम्राज्य, हे काय आहे?
हे आपल्या व्यक्तिमत्वाचे चार आधारस्तंभ आहेत असं समजा. पहिला आहे माइंडसेट.
म्हणजे मनोवृत्ती, विचार करण्याची पद्धत.
अगदी. पॉझिटिव्ह विचार करणं, अडचणींकडे संधी म्हणून बघणं, मी शिकू शकेन, मी प्रगती करेन, अशी ग्रोथ माइंडसेट ठेवणं.
ओके. दुसरा?
दुसरा आहे हार्ट सेट, म्हणजे आपलं भावनिक आरोग्य.
भावनिक आरोग्य.
हो, आपल्या भावना समजून घेणं, राग, भीती, निराशा यावर नियंत्रण ठेवणं आणि प्रेम, कृतज्ञता, सहानुभूती वाढवणं.
म्हणजे भावनांवर पण काम करायचं.
तिसरा आहे हेल्थ सेट, म्हणजे आपलं शारीरिक आरोग्य.
हे तर आलंच की कोविड ट्वेंटी ट्वेंटीमध्ये व्यायाम वगैरे.
हो, व्यायाम येतो, पण त्यासोबत योग्य आहार आणि पुरेशी शांत झोप घेणं पण महत्वाचं आहे. हेल्थ सेटमध्ये हे सगळं येतं.
आणि चौथा?
चौथा आहे सोल सेट, म्हणजे आपली आत्मसक्षमता, आपली आध्यात्मिक बाजू.
आध्यात्मिक म्हणजे देवपूजा वगैरे?
तसं नाही नेसेसरीली, म्हणजे ध्यान करणं, निसर्गात वेळ घालवणं, स्वतःच्या आत डोकावून पाहणं, आपल्या जीवनाचा अर्थ काय, उद्देश काय यावर विचार करणं.
अच्छा, mindset, heart set, health set आणि सोल सेट.
हो, आणि लेखक म्हणतो की ह्या चारांमध्ये बॅलन्स हवा, तेव्हाच माणूस खरं यश आणि समाधान मिळवू शकतो. फक्त एक गोष्ट चांगली असून उपयोग नाही.
हे खरंच खूप खोलवर जाणारं तत्वज्ञान वाटतंय. म्हणजे फक्त पाच वाजता उठायचं नाहीये.
अजिबात नाही.
या मुख्य गोष्टींव्यतिरिक्त पण काही लहान लहान पण महत्वाचे मुद्दे विखुरलेले होते त्या सारांशांमध्ये, जसं की तो डिजिटल डिटॉक्सचा मुद्दा.
हो, तो तर आजच्या काळात फारच महत्वाचा आहे. सकाळी उठल्या उठल्या मोबाईल बघू नका असं स्पष्ट सांगितलंय.
का बरं?
कारण सकाळचा तो पहिला तास, तो विक्टरी अवर, हा शांत आणि क्रिएटिव्ह असतो.
मोबाईलमुळे आपलं लक्ष दुसरीकडे जातं, ती शांतता भंग पावते, एकाग्रता मोडते.
आणि मग ती फोकस म्हणजे संपत्तीवाली गोष्ट पण इथेच लागते ना?
अगदी. आजकाल आपलं लक्ष खेचणाऱ्या हजार गोष्टी आहेत. जो आपलं लक्ष महत्त्वाच्या कामावर ठेवू शकतो तोच पुढे जातो. आणि सकाळची वेळ फोकससाठी बेस्ट आहे.
यासाठीच तो नाईन्टी नाईन्टी वन नियम पण सांगितला होता कुठेतरी.
हो, म्हणजे पुढचे नव्वद दिवस रोज सकाळी पहिली नव्वद मिनिटं फक्त एकाच सर्वात महत्त्वाच्या कामावर हंड्रेड पर्सेंट फोकस करायचा, बाकी काही नाही.
बापरे, नव्वद मिनिटं रोज?
त्याने त्या कामात प्रचंड फरक पडू शकतो म्हणतात. अजून एक इंटरेस्टिंग मुद्दा होता, शिस्त म्हणजे स्वातंत्र्य. हे कसं काय? शिस्त म्हणजे तर बंधन वाटतं.
हा भारी मुद्दा आहे.
बघा, जेव्हा आपण स्वतःला चांगली शिस्त लावतो, म्हणजे लवकर उठणं, व्यायाम, फोकसने काम करणं, तेव्हा काय होतं, आपल्या आयुष्यावर आपलं नियंत्रण वाढतं.
अच्छा.
आपण वेळेनुसार नाही तर वेळ आपल्यानुसार चालते. आपण ठरवलेल्या गोष्टी करू शकतो आणि जेव्हा आपण आपल्या ध्येयांनुसार जगतो तेव्हा खरं स्वातंत्र्य मिळतं. परिस्थितीचे गुलाम न राहता स्वतःच्या मर्जीचे मालक बनतो आपण. म्हणून शिस्त म्हणजे स्वातंत्र्य.
वा, हे मस्त आहे. आणि तो आयुष्य तुमच्या स्टँडर्डवर उभं राहतं हा पण विचार महत्वाचा वाटला.
हो, म्हणजे आपण स्वतःसाठी जी पातळी ठरवतो, आयुष्य आपल्याला साधारण तेवढंच देतं. जर आपल्याला फक्त ठीकठाक नको असेल तर स्वतःसाठी उच्च मानक ठरवावी लागतील.
म्हणजे जसं ते आर्किटेक्टच्या उदाहरणात होतं, त्यांनी ठरवलं की सकाळी नऊ ते अकरा फक्त डिझाईन, नो डिस्टर्बन्स.
बरोबर. ते त्याचं स्टँडर्ड होतं, त्यामुळे त्याचं काम सुधारलं. आणि हे सगळं शेवटी येऊन मिळतं वारसा किंवा लेगसी या संकल्पनेला.
लेगेसी म्हणजे?
म्हणजे आपण हे सगळं का करतो रे? फक्त पैसा कमवण्यासाठी? नाही. लेखक म्हणतो की अंतिम ध्येय आहे एक अर्थपूर्ण जीवन जगणं. आपण गेल्यावर लोकांनी आपल्याला कशासाठी आठवावं? आपल्या चांगल्या कामासाठी, आपण जगात काय पॉझिटिव्ह बदल घडवला यासाठी.
हो, गोष्टीतला मिस्टर रिले पण हेच सांगतो ना?
हो, तो म्हणतो की आयुष्याच्या शेवटी तुमचा बँक बॅलन्स नाही, तर तुम्ही किती लोकांच्या आयुष्याला स्पर्श केला हे महत्वाचं आहे. तो खरा वारसा.
तर आज आपण बऱ्यापैकी खोलवर गेलो the five A M क्लबच्या संकल्पनेत. आपण पाहिलं तो विक्टरी आवर आणि त्याचा वीस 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 फॉर्म्युला, मूव्ह, रिफ्लेक्ट, ग्रो.
हो.
मग ती सहासष्ट दिवसांची सवय लावण्याची प्रक्रिया, डिस्ट्रॅक्शन, इन्स्टॉलेशन, इंटिग्रेशन.
बरोबर.
ते चार आंतरिक साम्राज्य, mindset, heartset, healthset, soulset.
हां.
आणि त्यासोबतच फोकस, डिजिटल डिटॉक्स, शिस्त, स्वतःसाठी स्टँडर्ड ठरवणं आणि आपला वारसा तयार करणं. म्हणजे हे फक्त लवकर उठणं नाहीये, ही एक संपूर्ण जीवनशैली बदलायची प्रक्रिया आहे, स्वतःची बेस्ट व्हर्जन बनण्याची.
अगदी.
आणि या सगळ्या चर्चेतून एक विचार मनात येतोच. आपण पाहिलं की सकाळी शांत वेळ मिळणं, फोकस करणं, डिजिटल गोष्टी टाळणं किती महत्त्वाचं आहे आणि हेल्थसेटमध्ये झोपेचं महत्त्व पण आहेच.
हो.
तर मग प्रश्न असा आहे की जर सकाळी एवढी प्रॉडक्टिव्ह बनवायची असेल, तर त्याची तयारी आदल्या रात्रीपासूनच सुरू करायला हवी का? म्हणजे रात्री लवकर झोपायची तयारी करणं, स्क्रीन टाईम कमी करणं, या गोष्टी पाच वाजता उठायला आणि त्या विक्टरी आवरचा फायदा घ्यायला किती मदत करू शकतील?
हम्म इंटरेस्टिंग पॉइंट आहे. म्हणजे सकाळच्या विजयाची सुरुवात आदल्या रात्री होते.
कदाचित. यावर नक्कीच विचार करायला हवा.
नक्कीच. हा एक छान विचार दिला तुम्ही जाता जाता. आजच्या या सखोल चर्चेसाठी खूप धन्यवाद.
धन्यवाद.